वास्तविक हे आधीच इंडोगोनं ह्या सगळ्या कल्पना प्रवाशांना द्यायला पाहिजे होत्या ह्यामुळे असा जो होणार आहे त्यामुळे प्रवाशाचा खोळंबा झाला नसता आणि जो संताप तुम्ही प्रत्येक विमानतळावर बघितला तो संताप जनतेचा झाला नसता स्वतःच्या युक्तीवर आणि दूध उत्पादकांच्या आणि शेतकऱ्यांच्या जीवावर जो वीस लाख लिटरचा टप्पा गाठलेला आहे पंचवीस लाख लिटर दुधाचा टप्पा यावर्षी गाठायचं त्याचं धोरण आहे आता कोल्हापूर जिल्हा दूध ताँ� उत्पादक संघ गोकुळ आणि स्वतःच्या हिमतीवर आणि दूध उत्पादकांच्या आणि शेतकऱ्यांच्या जीवावर जवळजवळ वीस लाख लिटरचा टप्पा गाठलेला आहे पंचवीस लाख लिटर दुधाचा टप्पा यावर्षी गाठायचं त्यांचं धोरण आहे आता जे महानंद आहे जे एनडी ला चालवायला दिलेला आहे तो आपल्या राज्याचा ब्रँड आहे आता तो ब्रँड गोकुळा राज्याचा ब्रँड म्हणून सरकारनं परवानगी द्यावी आणि नंदिनी म्हणून जो कर्नाटकचा फेडरेशन आहे त्याला सरकार ज्या सुविधा देत आहे त्या सुविधा दिल्या तर एक राज्यातला एक चांगला ब्रँड म्हणून नावा आमचा गोकुळ येईल असा माझा विश्वास आहे सर आज उद्घाटन दहीचं काढलेलं आहे परत एक आईस्क्रीम आईस्क्रीम करण्याचं त्यांनी जनरल वर्ल्ड शब्द दिला होता जानेवारी मध्ये त्या आईस्क्रीम च लाँचिंग आहे सर काय म्हणून सध्या महाराष्ट्राची गरज दुधाची सगळ्या थोडं नाही दुधाला जे आता मानशी दुधाची जी आपली जग जागतिक मानांकन आहे जे कितीतरी मिली लिटर आणि लिटर कमी आपलं दुधाचा आपला खप आहे आपल्याला जास्तीत जास्त दुधाचा खप वाढवला पाहिजे त्या पद्धतीने संकलन वाढल्याशिवाय दुधाच्या विक्रीमध्ये वाढ होणार नाही आणि स्वस्त आणि चांगलं दर्जेदार दूध ग्राहकापर्यंत पोहोचवता आलं तर मला वाटतं ते मानांकन आपण पुरु करू सरकारने काय केलं पाहिजे संख्या आहे जी कमी होणार वाढली पाहिजे आता त्यासाठी सरकारनं प्रोत्साहन दिलं पाहिजे आता कर्नाटक सरकार लिटरला पाच रुपये आता त्याचं अनुदान देते आपण हे स्पर्धेत सुरू केलं होतं परंतु नंतर दुधाचं उत्पादकता वाढल्यानंतर ते कमी केलेलं आहे सहकारी दूध संस्थांना पाच रुपये अनुदान आज कर्नाटक सरकार देते सर इंडिगोच्या आदर पाईप अचानक रद्द झालेला आहे आणि प्रवासाची गिरबर होते इंडिगो मध्ये काय कुठेतरी कर्मचारी नसल्याचं गोंधळ सुरू आहे आता जे आम्ही प्रसार माध्यमात बघितलं की डीसीजीने जो निर्णय बदलला की अमुक अमुक तास पायलटला विश्रांती पाहिजे अमुक अमोग तास त्या स्क्रू मेंबर त्याला विश्रांती पाहिजे यामुळे बराच कारण पासष्ट टक्के आपली संपूर्ण वाहतूक ही विमान क्षेत्रामध्ये इंडोगीची आहे त्यामुळे प्रचंड प्रमाणात पायलटची कमतरता कर्मचाऱ्यांची कमतरता वास्तविक हे आधीच इंडोगोनं त्या सगळ्या कल्पना प्रवाशांना द्यायला पाहिजे या या होत्या यामुळे असा जो होणार आहे त्यामुळे प्रवाशांचा खोळंबा झाला नसता आणि जो संताप तुम्ही प्रत्येक विमानतळावर बघितला तो संताप जनतेचा झाला नसता